Hi hello good morning. नवीन व्हिडिओमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. आम्ही गेलो होतो, हे माझ्या सासरची शेती आहे, ही आमची शेती आहे आणि ह्या माझ्या सासूबाई. आम्ही मुगाच्या शेंगा तोडत होतो आणि मुगाच्या शेंगा आणि मकाच लावलेली आहे आमच्या शेतात फक्त. आणि कांद्याचं रोप टाकलं, म्हणजे मुगाचं शेत जेव्हा मोकळं होईल ना तेव्हा कांदा कांदे लावायचे. तर हे बघा, आम्ही मस्त घरी शेंगा तोडत होतो. या अशा पिवळ्या आणि काळ्या झालेल्या शेंगा राहून द्यायच्या, तोडून घ्यायच्या आणि हिरव्या राहून द्यायच्या. असं आम्ही शेंगाचं काम करीत होतो. मी आणि माझी सासू आम्ही या शेंगा एक दिवसात तोडून टाकल्या. आम्ही अकरा साडे अकरा वाजता गेलो होतो, पाच वाजता आमच्या शेंगा तोडायच्या झाल्या. आणि हे बघा, अशा तीन तीन सऱ्या घेऊन आम्ही शेंगा तोडत होतो मस्त. आणि कसं घरच्यांना व्हिडिओ काढणं आवडतं नाही आवडतं मला नाही माहिती, त्यांना माहिती नाही मी व्हिडिओ काढते आणि यूट्यूबला टाकते म्हणून. बघू पुढं काय होतं कसं होतं. आपण काही म्हणजे असं करत नाही, त्यांना माहितीच नाही, मी अजून सांगितलेलं नाही आणि त्यांना सांगून मी कधी असं व्हिडिओ बनवत नाही त्याच्यामुळे. आणि हे बघा, आदू आणि आदूचे पप्पा पण आता शेतात आले होते, पण घुले होते ना, त्याला येऊन दिलं नाही. पण जे व्हायचं ते झालंच. आदूच्या सगळ्या अंगावर रिॲक्शन आलं आणि आदूच्या पायाला ते सगळं उभरलं होतं, त्याला मग दवाखाना केला, आम्ही इकडं आलं. आणि हे बघा, या आमचं कांद्याचं रोप. आणि आता आम्ही घरी जायला निघालो होतो ना त्याच्यासाठी.
ही आमची आहे शेती. हे तिळाचे झाड आहे. हे कांद्याचं रोप टाकलंय कांदे लावायला. त्या तिथं अजून कांद्याचं रोप टाकायचं आहे मक्याच्या जागेवर कांदे लावायला. आणि ही आमची सारी मक्का, ह्या आमचा आहे मूग. आम्ही आज मुगाच्या शेंगा तोडत होतो. हा हायवे इथला. हे बघा, हा रस्ता आहे. आता पदर घ्यायचा, ही शेंगाची पाटी उचलायची, घरी निघायचं. माझी सासू गेली कोथिंबीर आणायला, तिकडं शेतात कोथिंबीर लावलेली.
व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, नसून आवडले तर नका करू, पण करा, काहीतरी करा.
मी कशी दिसते?